मालेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी येथे शनिवार दिनांक 15 जून रोजी संबळच्या तालावर विद्यार्थ्यांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीसाठी मोठा भाऊ सोनजे यांनी अतिशय मनमोहक रीतीने बैलगाडी सजवून आणली. मिरवणुकीत गावातील महिला व पुरुषांचा अलोट लोंढा सहभागी होता. मिरवणूक झाल्यावर पहिलीत दाखल झालेल्या मुलांना गुलाबपुष्प देऊन औक्षण करण्यात आले. टाकळी गावातील विविध कार्यकारी सोसायटीकडून पहिलीच्या सर्व विद्यार्थ्यांना शालेय दप्तर व पाण्याची बॉटल वाटप करण्यात आली. गावातील महिलांनी पहाटे 4 वाजेपासून शाळेत येऊन पुरणाच्या पोळ्या तयार करायला सुरुवात करून 250 पोळ्या तयार केल्या व 80 किलो केशर आंब्याचा रस तयार केला. कुरडई, भजी, भात व सार तयार करून दिला. गावातील महिला व पुरुषांनी शाळेत मुलांना व उपस्थित ग्रामस्थांना वाढण्याचे काम केले. अन्नदानाचा सर्व खर्च सन 1987च्या टाकळीतील 10वीच्या माजी विद्यार्थ्यांनी केला आहे. कार्यक्रमास गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गावचे तंटामुक्त अध्यक्ष व गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. सर्वांनी आमरस, पुरणपोळी अशा गोड जेवणाचा आस्वाद घेतला आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळा व्यवस्थापन समिती व शाळेच्या मुख्याध्यापिका भारती जाधव व भगवान जाधव, सविता देवरे, किरण ढोके या शिक्षकांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला आहे.